नमस्कार मंडळी, चला तर मी आज बनवणार आहे भरलं कारलं. त्यासाठी 3 कारले घेतलेले आहेत. आता आपण कट करून घेऊया. हे बघा, असं आपण एक साईडनं कट करून घ्यायचं आहे आणि बिया काढून घेऊया यातल्या. कारली आता आपण धुवून घ्यायची आहे. हे गावाकडचे कारले आहेत, गावरान पद्धतीचे. कारली आता आपण 5 मिनिटासाठी वाफवून घेणार आहे. पाणी टाकून घेतलेलं आहे. लिंबू टाकून घेऊया आणि मीठ टाकून घ्यायचं आहे. लिंबू आणि मीठ टाकलेलं आहे, त्याचा कडूपणा जातो कारल्याचा, म्हणून आता आपण 5 मिनिटं वाफवून घेणार आहे. त्यासाठी झाकून ठेवूया. आता आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. हे मी आता खोबरं आणि लसूण बारीक करून घेतलेलं आहे कारल्यासाठी. शेंगदाण्याचं कूट घेऊया, 4 चमच घ्यायचा आहे. काळं तिखट टाकून घेऊया. त्यानंतर अर्धा चमच लाल तिखट, कांदा लसूण मसाला, त्यानंतर धनिया पावडर, हळद टाकून घ्यायची आहे, चवीनुसार मीठ. आता आपण मसाला असं मिक्स करून घ्यायचा आहे, थोडं थोडं पाणी टाकून. लिंबू पिळून घ्यायचा आहे. भरपूर सारी अशी कोथिंबीर टाकून घेऊया. मसाला आपला तयार झालेला आहे. 5 मिनिटं झालेले आहेत. आता आपण कारले काढून घेऊया. आता आपण कारल्यामध्ये मसाला भरून घेऊया. कारल्यामध्ये आता आपला मसाला भरून झालेला आहे. आता आपण फोडणीला देऊया. तेल टाकून तेल गरम झालेलं आहे. आता आपण जिरं टाकून घेऊया फोडणीसाठी आणि त्यानंतर ना कारले टाकून घेऊया.
कारले आता व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहे. सगळा मसाला एकजीव करू. हा राहिलेला मसाला पण आपण वरनं टाकून देऊया. पाणी टाकून, थोडंसं पाणी टाकून आता आपण 5 मिनटं झाकून ठेवणार आहे. होय, आता आपण कारलं शिजलं आहे का हे बघा, खूप छान असं आपलं कारलं शिजलेलं आहे. आता रंग पण छान आलेला आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. कारलं तर कडू लागतच नाही बघा, कारण आपण लिंबू आणि मीठ टाकून वाफवून घेतलेलं होतं, त्याच्यामुळे कडूपणा गेलेला आहे. तुम्ही पण कारलं असं बनवून ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.